नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. कारण अर्णवने ईश्वरी आपल्याला सोडून जाऊ नये यासाठी तिचं लॉकेट परत दिलेलं नाही. परंतु आता काही झालं तरी ईश्वरीला आपल्या आई आणि वडिलांची शेवटची ती आठवण मिळायची असते. परंतु अर्णव सर एक खरंच एक चांगले व्यक्ती आहेत हे मात्र ईश्वरीच्या समोर आलेलं असतं. तर इकडे मात्र आता आत्या सा आत्याने एक निर्णय घेतलेला असतो. राकेश आता ईश्वरीसाठी खूप योग्य मुलगा आहे, मग आपण राकेश आणि ईश्वरी या दोघांचं लग्नाचा जर विचार केला तर मात्र आता त्यांच्या लग्नाचा विचार आपण करायला हवा. खरंच राकेश माझी किती काळजी घेतात, राकेशजींचा आपल्याला आधार होईल आणि ईश्वरीला सुद्धा एक छान जोडीदार मिळेल. तेव्हा मात्र आता आत्याचा तर हा निर्णय असतो. परंतु आता अंजली आणि इकडे आजी तर ठामपणे आता एक निर्णय घेतात. काही झाले तरी आता गुरुजी तर येतान येतीलच आणि गुरुजीं त्या आतुरतेने वाट बघत असतात. तेव्हा आता ह्या वल्लरीचा एक प्लॅन असतो, कारण वल्लरीला आता ईश्वरीला डावलून लावण्याला या घरामध्ये सून म्हणून आणायचं असतं. परंतु आता मात्र वल्लभरी तो प्लॅन करते आणि वल्लभरी आता लावण्याला तो प्लॅन सांगणार असते, पण तोच तेथे आकाश येतो. तेव्हा आता आकाश त्याच्या मम्माला विचारत असतो की मम्मा, नेमकं तुम्ही असं कारमध्ये काय बोलत होतास? तेव्हा आता वल्लरीचा अगदी चेहरा अगदी बघण्यासारखा होतो. तेव्हा आता सर्वांसमोर आता आकाशने मात्र ल-, वल्लभरीला हा प्रश्न विचारलेला असतो. तेव्हा आता लगेच वल्लरी शांत राहते आणि तोऱ्यातच आपल्या रूममध्ये निघून जाते. आणि आता ती ठरवते की काही झालं तरी आता ही गुरुजींची जी काही पत्रिका आहे तर ती पत्रिका म्हणजे ईश्वरीची पत्रिका बदलायची आणि त्या जागी मात्र आता लावण्याची पत्रिका मात्र गुरुजींना आपण दाखवायची. आणि गुरुजींना सुद्धा लावण्य आणि अर्णव ह्या दोघांच्या लग्नाचा योग आहे, ईश्वरीचा आणि ला अर्णवच्या लग्नाचा योग नाही असं सांगण्यासाठी मात्र सांगायचं. परंतु आता अंजलीने मात्र जी पत्रिका देवासमोर ठेवलेली आहे ईश्वरीची, ती पत्रिका मात्र आता मामी चोरण्याचा प्रयत्न करते. आता वल्लभरीने ही पत्रिका चोरलेली आहे म्हणून तिला खूप असा आनंद होत असतो. परंतु आता अविनाश मामाला ही सर्व माहिती होते, कारण अविनाश मामाचं आता वल्लभरीकडे लक्ष असतं आणि वल्लभरीला आता तो म्हणत असतो की तू का ती पत्रिका घेतलीस? तेव्हा आता जेव्हा गुरुजी घरी येतात तर अंजली आता पत्रिका आणण्यासाठी तेथे जाते. तेव्हा मात्र आता तेथे लावण्याची पत्रिका असते आणि व ईश्वरीची पत्रिका तेथे नसते. तेव्हा आता लगेच गुरुजी म्हणतात की पत्रिका आणा, मला उशीर होतोय. आणि आता पत्रिका गुरुजींना दाखवल्यानंतर मात्र अंजली आणि आजी इतक्या खुश असतात. तर आता त्या गुरुजींना विचारतात की अर्णवच्या लग्नाचा आम्हाला आता निर्णय घ्यायचा आहे आणि त्यासाठी आम्हाला एक मुलगी पसंत आहे. तेव्हा आता गुरुजींना जेव्हा ती पत्रिका दाखवली जाते तेव्हा मात्र ती आता लावण्याची पत्रिका असते आणि लावण्याची पत्रिका आता गुरुजी पाहतात. गुरुजी म्हणतात की हा तर यामध्ये लग्नाचा वेग म्हणजे दो दोष वगैरे काही नाही, हे लग्नाचा उत्तम योग आहे. तेव्हा आता जेव्हा गुरुजी म्हणतात की ह्या मुलीचं नाव लावण्य आहे, तर आता वल्लभरीला इतका आनंद झालेला असतो, परंतु आजी आणि अंजली या दोघींना आता एक धक्का बसतो. तेव्हा आता लगेच लावण्य आणि अर्णवची पत्रिका एकत्र आलीच कशी हा प्रश्न मात्र आता आजी आणि अंजली या दोघींना पडतो. तेव्हा आता ह्या दोघी म्हणतात की नक्की काहीतरी आहे, ईश्वरीची पत्रिका कुठे गेली असेल. तेव्हा आता ईश्वरीची पत्रिका मामीने लपवली हे अविनाश मामा यांना माहिती असतं. अविनाश मामा आता पुढे येतात. अविनाश मामा लगेच सर्वांसमोर मामीचं भांडं फोडतात. आता म्हणतात की हे बघ वल्लभरी, तू आत्तापर्यंत खूप काही त्रास देत आली, कारण अर्णवच्या आईला सुद्धा तू खूप त्रास दिला होता. या घरामध्ये तू तिला जर यावेळेस राहून दिलं असते तर आज मात्र ती आपल्यामध्ये असते, परंतु तू मात्र या घरातून तिला जायला कारणीभूत आहे आणि तिच्याच दागिन्यावरती तू आता अर्णवला हा बिझनेस उभा करण्यासाठी मदत केली. आता जर अर्णवलाही माहिती झालं की ते दागिने मामीचे नाही तर अर्णवचे आईचे होते, तर मात्र अर्णव तू किती खोटं बोलत आहे यावर मात्र तुझ्यावर रागवेल आणि तुझ्यावर जो काही त्याचा विश्वास आहे तो विश्वास मात्र उडून जाईल. तेव्हा मात्र आता अंजली म्हणते की मामी तू असं काही करशील हे मला माहिती नव्हतं. अगं ईश्वरीची पत्रिका आम्हाला गुरुजींना दाखवायची होती आणि ती पत्रिका मात्र तू बदलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता वल्लभरीला काही कळत नसतं. वल्लभरी आता शांत राहते आणि मलाही ईश्वरी देसाई ही मुलगी आपल्या घरामध्ये नकोय, कारण या घरामध्ये अर्णवची बायको ही लावण्याच येऊ शकते असं आता मामीने जेव्हा ठामपणे सांगितलेले असते तेव्हा आता आजी म्हणते की हे बघ वल्लहरी, या घरात तुला कोणता हक्क आहे आणि कोणता निर्णय घ्यायचा आहे हे मी तुला दाखवून दिलेले आहे, त्यामुळे तू अर्णवच्या बाबतीत एकही निर्णय नाही घेऊ शकत आणि आकाशच्या बाबतीत जर तुला निर्णय घ्यायचा असेल तर मात्र त्यात तुला हक्क असेल, परंतु आ अर्णवच्या बाबतीत तुला ही पत्रिका बदलण्याचा कोणताही हक्क नाही आणि तुला ही सर्व कारस्थान करण्यासाठी कोणी सांगितलेले असते. तेव्हा आता वल्लभरी आणि आजी या दोघीमध्ये खूप असे वाद सुरू होतात आणि त्याच वेळेस आता जेव्हा वल्लभरी म्हणत असते की हे बघा, मी जेव्हा अर्णवच्या आईला सुद्धा या घरात राहून दिले नाही तर तुम्ही काय, तुमचं या घरामध्ये मी काहीच चालून देणार नाही. आणि आता वल्लभरीने ही पत्रिका तर बदलली, परंतु लावण्यासोबत काय काय कारस्थान केले हे सुद्धा अंजली आणि आजी या दोघींना कळालेले असते, कारण ईश्वरीने आता सर्व काही लावण्याचं आणि वल्लभरीचं एकत्र असल्याचं सत्य आजी आणि अंजली या दोघींना सांगितलेलं असतं. तेव्हा आजीला तर रागच असतो. आजी म्हणते की हे बघ वल्लभरी, तुला आता घराच्या बाहेर जावं लागेल, कारण तू कारस्थानावर कारस्थान करते. एकतर माझी सात्विका हे घर सोडून गेली आणि तिच्या जीवाला ती कायमची मुकली आणि आम्हाला ती कायमची सोडून गेली. त्याच वेळेस जर तेव्हा तू तिला घरात राहून दिलं असतं तर मात्र आज माझ्या लेकीवरही ही परिस्थिती आली नसती. परंतु अगं तू खोटं वागली, खोटं बोलून तू आता माझ्या लेकीला फसवलं. परंतु आता अर्णवच्या बाबतीतसुद्धा जर तू ते तसं केलंस तर मात्र माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. त्यामुळे वल्लभरी तू या घरातून चालती हो, या घरात राहण्याचा तुला कोणताही हक्क नाही. त्यानंतर आता इकडे अर्णव हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि आत्याला तो नमस्कार करतो. तेव्हा आता आत्याही रागानेच अर्णवकडे बघत असते, कारण राकेशने आत्याच्या मनात आता ईश्वर आणि अर्णव या दोघांविषयी खूप काही भरलेलं असतं. कारण अर्णव एक श्रीमंत घरातील मुलगा आणि त्याला एक मुलगी काय तर त्या ईश्वरीचं आयुष्यसुद्धा तो बरबाद करून ठेवू शकतो, त्याचं त्याला काही किंमत नाही. आणि तुम्ही ह्या अर्णव सरांशी आणि ईश्वरीशी एकत्र येऊन देऊ नका असे कान मात्र आता राकेशने भरलेले असतात. परंतु आता मात्र अर्णवला आता आत्याचा राग येतो. आता आत्या मात्र आता अर्णवशी जे काही बोलत आहे ते अगदी उद्धटपणे बोलते, म्हणून ईश्वरीला राग येतो. ईश्वरी म्हणत असते की हे बघ आत्या, ते माझे बॉस आहेत, तुला जर त्यांचा अपमान करायचा असेल तर मात्र मी सुद्धा या घरामध्ये नाही राहू शकत. तेव्हा आत्या म्हणते की काय ईश्वरी, तू कुठे जाणार आहे आणि जर तुला या घरातून निघून जायचं असेल तर मात्र तू कायमची निघून जाऊ शकते. तेव्हा आता नम्रताच्या डोळ्यात पाणी येतं. नम्रता म्हणते की आत्या अगं तू का असं काय बोलतेस, ईश्वरी या घरातीलच मुलगी आहे, तू तिला कायम का घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. आणि तर लगेच आत्या म्हणत असते की हे बघ, तुला राकेशसोबत लग्न करावं लागेल, कारण मी तुझ्या आईवडिलांच्या कानावर हे सर्व घातलेलं आहे आणि ते सुद्धा राकेशला लवकरच बघून या लग्नात होकार देतील. तेव्हा आता अर्णव हे सर्व ऐकतो. अर्णव म्हणतो की हा राकेश कोण आहे आणि राकेश नेमकं ईश्वरी तुम्ही त्याला ओळखतात का, तुमचे आणि त्यांचे चांगले संबंध आहेत का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो अर्णव, ते माझे आमच्या इथे भाडेकरू म्हणून राहतात, परंतु ते खूप चांगले आहे आणि त्यांची आणि तुमची एकदा मी भेट घडून देईल. तेव्हा मात्र आता अर्णव विचार करतो म्हणजे ईश्वरीच्या मनात राकेश आहे तर, परंतु ईश्वरी म्हणते की हे बघा सर, मी फक्त त्यांना एक चांगला माणूस म्हणून वागवते, बाकी माझ्या मनात त्यांच्याविषयी कोणतीही अशी वेगळी भावना नाही आणि त्यांच्याबरोबर आत्याने लग्नाचा निर्णय का घेतला असेल हे मला माहिती नाही, कारण आजपर्यंत राकेश आणि माझ्यामध्ये ते कोणतेही संबंध नाहीत. तेव्हा आता नक्की हा राकेश कोण आहे हे मात्र आता अर्णव अगदी च शोधायला सुरुवात करतो. काही झालं तरी आता ह्या राकेशच्या मनामध्ये ईश्वरीविषयी काही जर असेल तर मात्र आपण ईश्वरीचा विचार नाही करू शकत. ईश्वरी तर मला तिच्या बोलण्यातून कधीही मी राकेशचं नाव तर कायम आता ऐकलं तर होतं, परंतु तिला राकेशसोबत मी कधी असं बघितलं नाही, नक्की हा राकेश आहे तरी कोण? आता अर्नव मात्र राकेशचा शोध घेण्याचं ठरवतो. परंतु आता मात्र ह्या ईश्वरीचं लॉकेट आपण इतक्या दिवसापासून ठेवलं ते लॉकेट मात्र आता परत द्यायला हवं. परंतु आता ईश्वरीला जर ते लॉकेट परत दिलं तर ती जाऊ शकते या भीतीने मात्र आता तो अगदी शांत असतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी ही अर्णवसाठी चहा वगैरे करते. नम्रता, अर्नव, ईश्वरी एकत्र गप्पा मारत असतात आणि आता एकत्र गप्पा मारता मारता मात्र ईश्वरी आणि अर्नव अर्नव एकमेकांच्या अगदी जवळ येतात. नम्रता आता हे पाहते. नम्रताला आता हे बघून मात्र आता खूप छान वाटत असतं, कारण ईश्वरीसाठी योग्य आहे तो फक्त अर्नव सर. कारण अर्नवच्या मनामध्ये ईश्वरीविषयी जे काही प्रेम आता नम्रताने पाहिलेलं असतं. अर्नव राजशिर्केसारखा माणूस इतक्या कमी वेळात आता तो ईश्वरीसाठी इतकं बदलू शकतो. आणि त्याच वेळेस माता नम्रता विचार करत असताना आकाशचा तिला कॉल येतो आणि तेव्हा आता ती आकाश असं म्हणतात अर्णवचं लक्ष जातं. आता अर्णव म्हणतो की म्हणजे आकाश नक्की नम्रताला कॉल करतोय. अर्णवच्या सर्व काही लक्षात येते. तेव्हा आता नम्रता थोडीशी अशी गडबडते, परंतु आता मात्र नम्रता थोडीशी गडबडल्यानंतर ती लगेच बाजूला फोनवर बोलत असते. तेव्हा आता अर्णवच्या लक्षात येते की नम्रता आणि आकाश या दोघांमध्ये काहीतरी सुरू आहे आणि तो ईश्वरीला खुणावतो. आकाश आणि नम्रता या दोघांमध्ये नक्की काहीतरी आहे का? ईश्वरी तुला माहिती आहे का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा सर, आकाश सरांचे फोन आता नम्रताला येत असतात, परंतु नम्रताने अजूनपर्यंत त्यांच्यात काय असं नवीन नातं आहे याबद्दल काही मला सांगितलेले नाही, परंतु आता मला ते शोधून काढावंच लागेल. तेव्हा आता अर्णवला आकाश आणि नम्रता या दोघांच्या नात्याबद्दल तर कळलेलं असतं, परंतु आता हा राकेश कोण आहे, या राकेशचं काय सत्य आहे, ईश्वरी आणि त्याच्यामध्ये काय नक्की नातं आहे हे मात्र आता अर्णव शोधण्याचं ठरवतो. तेव्हा मित्रांनो, आता अर्णवसमोर राकेशचं सत्य येईल का आणि तोच आपल्या अंजली ताईचा नवरा आहे हे सत्य समजल्यानंतर आता अर्णव काय असा भयानक निर्णय घेतो आणि ह्या निर्णयाने मात्र ईश्वरी आणि अर्णव कायमचे एकत्र कसे येतात हे बघणं आता खूप असं रोमांटिक ठरणार आहे. ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांची पत्रिका जरीही वल्लवरीने बदलण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आजीने वल्लभरी मामीला घराच्या बाहेर जाण्याची धमकी दिलेली असते आणि आता पुढे वल्लभरी इतकी घाबरून गेलेली असते की कधीही लावण्याला ती साथ द्यायला तयार नसते आणि लावण्य मात्र शेवटी एकटी पडलेली असते. तर आता लावण्य आणि अर्णव या दोघांमध्ये काय सुरू होतं आणि अर्णव मात्र लावण्याचा अगदी अपमान करून तिला या घरातून कसा बाहेर काढतो हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.